हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मी वैशाली पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत करते माझ्या वैशाली ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर. आज देवीचा नववा दिवस आहे आणि नवव्या दिवशी कलर आहे गुलाबी. आज आमच्या सोसायटीमध्ये देवीला 56 भोगचा नैवेद्य दाखवण्याचा कार्यक्रम आहे. आमच्या सोसायटीतील सर्व महिला देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी आलेल्या आहेत आणि आपापल्या घरून देवीला आवडणारे पदार्थ घेऊन आलेले आहेत. आता आम्ही देवीला 56 भोगचा नैवेद्य दाखवणार आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की आवर्जून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या नातेवाईकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता बघूया आम्ही देवीला 56 भोगचा नैवेद्य कसा अर्पण करणार आहोत ते. 56 भोगचा नैवेद्य दाखवण्यासाठी आम्ही 56 भोग ठेवण्यासाठी एक मोठी थाली मागवलेली होती आणि माझ्या मैत्रिणीकडेच आम्हाला ती मिळाली. ती थाळी आणल्यानंतर आम्ही त्यामध्ये सर्वांनी जे पदार्थ आणलेले होते ते एक एक पदार्थ आम्ही त्या एक एक वाटींमध्ये ठेवले. नवरात्रीमध्ये देवीला 56 भोग दाखवणे ही एक प्रथा आहे. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी आपण देवीला आवडणारे नैवेद्य अर्पण करतो. देवीला 56 भोगचा नैवेद्य दाखवण्यासाठी कोणी मिठाई आणलेली होती, कोणी दूध, कोणी भात, कोणी लाडू, कोणी खीर, कोणी बर्फी, कोणी जिलेबी, कोणी पेढा, कोणी मोतीचूरचा लाडू तर कोणी इतर सात्विक पदार्थ आणलेले होते. खूप छान अशी सजावट आम्ही केलेली होती आणि 56 भोगच्या या थालीमध्ये वेगवेगळ्या पदार्थांनी 56 भोगची थाली भरलेली होती. सर्व महिलांनी देवीच्या नैवेद्यासाठी खूप छान छान पदार्थ बनवून आणलेले होते आणि 56 भोगची थाली आम्ही सर्व पदार्थांनी खूप सुंदर अशी सजवलेली होती. आणि आता आम्ही देवीला 56 भोगचा नैवेद्य दाखवणार आहोत. देवीला नैवेद्य दाखवण्याच्या आधी आम्ही देवीची आरती करणार आहोत आणि त्यानंतर आम्ही देवीला प्रार्थना करून नैवेद्य अर्पण करणार आहोत. चला तर आता आरतीला सुरुवात होत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीच्या रूपाची पूजा करतात. या दिवशी देवीला तूप अर्पण करतात. दुसऱ्या दिवशी देवीच्या ब्रह्मचारी रूपाची पूजा करतात. या दिवशी साखरेचा नैवेद्य देवीला अर्पण करतात. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेला दुधाच्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण करतात.
चौथ्या दिवशी देवी कृष्णांडाची पूजा करतात. या दिवशी मालपुवा पदार्थाचा नैवेद्य अर्पण केला जातो. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा करतात. या दिवशी देवीला केळी अर्पण करतात. सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा करतात. या दिवशी देवीला मध अर्पण करतात. नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा करतात आणि देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण करतात. आठव्या दिवशी महागौरी देवीची पूजा करतात आणि देवीला नारळ किंवा हलवा या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करतात. नवरात्रीच्या नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा करतात. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी देवीला शिरा, पुरी, चण्याचे नैवेद्य अर्पण करतात. देवीला आवडणाऱ्या सर्व पदार्थांचे नैवेद्य आपण देवीला अर्पण केल्याने आपल्या घरात सुख, शांती आणि आनंद नांदतो. देवीला आवडणाऱ्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण केल्याने भक्तांना आनंद, सौभाग्य आणि आरोग्य लाभते. भक्तांना दीर्घायुष्य लाभते. देवी भक्तांचे दुःख दूर करते. नवरात्रीच्या ह्या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 रूपांना आपण देवीच्या आवडीचे पदार्थ अर्पण केल्याने आपल्याला सुख, शांती आणि आनंद मिळतो. आमच्या सोसायटीमधील सर्व महिलांनी देवीला आवडणारे सर्व सात्विक पदार्थ आणलेले आहेत आणि आता आम्ही ते देवीला आरती झाल्यानंतर 56 भोगचा नैवेद्य दाखवणार आहोत. नवरात्रीमध्ये देवीला एकच प्रार्थना आहे की सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करा आणि देवीला एकच प्रार्थना आहे की सर्व भक्तांच्या घरी सुख, शांती, समृद्धी आणि आनंद आणि चांगले आरोग्य प्रत्येक भक्ताला लाभू द्या.
बेटा, आगे आओ.
सुवासिक देठपान आंबाडा सोडून केस तू म्हणाली, 56 भोग मला मागू लागली. रात्री माझ्या स्वप्नात आई आली, 56 भोग मला मागू लागली. लाल गडद साडीचे सोनेरी ताट, चंदेरी चोळी मला लाविली कोट, ओवाळी कुंकू लाव म्हणाली, 56 भोग मला मागू लागली. रात्री माझ्या स्वप्नात आई आली, 56 भोग मला मागू लागली. डोळ्यात काजळ मुखी तांबूल, वेणीत गजरा भांगेचे फूल, नाकात नथ डोलू लागली, 56 भोग मला मागू लागली. रात्री माझ्या स्वप्नात आई आली, 56 भोग मला मागू लागली. हळद कुंकुनी गुलाल बुक्का, खेळण पाळण मेवानो चुका, हिरवागार चुडा भर म्हणाली, 56 भोग मला मागू लागली. रात्री माझ्या स्वप्नात आई आली, 56 भोग मला मागू लागली. आईच्या भोजनाची तयारी मी करते, मोदक फुलोरा शिरा मी करते, पुरण पोळी कर म्हणाली, 56 भोग मला मागू लागली. रात्री माझ्या स्वप्नात आई आली, 56 भोग मला मागू लागली. जिलेबी इमरती शेवई पापडी, हलवा मनुका भाकर वडी, रसमलाईची चव लागली, 56 भोग मला मागू लागली. रात्री माझ्या स्वप्नात.
सर्वांनी मिळून आम्ही देवीची छान अशी आरती म्हटलेली आहे आणि देवीची आरती म्हणताना 56 भोगची आरती म्हटलेली आहे. आणि आता आपण देवीला 56 भोगचा नैवेद्य अर्पण करणार आहोत. नैवेद्य अर्पण करताना एका हातात पाणी घेऊन नैवेद्याच्या थालीला गोल फिरवून घेतलेले आहे आणि देवीला प्रार्थना केलेली आहे की हे देवी मा, आम्ही सर्व भक्तांनी खूप भक्तिभावाने तुमच्यासाठी नैवेद्य आणलेले आहे, ते तुम्ही स्वीकार करावा. जय अंबे माते की. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.